शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. आज आपण वांगी लागणीमध्ये 30व्या दिवशी जे काम करायला ते तुम्हाला ते व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करत आहेत. 30व्या दिवशी झाडाची वाढ एवढी झालेली असते आणि ते वाढ झाल्यानंतर आपण जे पानं काढायचं नियोजन करतो 15व्या दिवशी, 30व्या दिवशी आणि 45व्या दिवशी. 30व्या दिवशी आपल्या प्लॉटची पानं काढणे सुरुवात चालू आहे. कामगारांच्याकडून पानं काढणे चालू आहे. सुरुवातीला मी व्हिडिओमध्ये कसं पानं होते आणि आता काढायचं कसं चालू आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत आहे. वांगी पिकामध्ये जे महत्त्वाचे काम म्हणजे 15व्या दिवशी, 30व्या दिवशी आणि 45व्या दिवशी पानं काढणे हे प्रामुख्याने शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. पानं काढल्यामुळे झाडाचे जे फांदे आहेत त्याची संख्या वाढते आणि फुटव्याला ताकद लागते, महत्त्वाची गोष्ट. त्याच्यासाठी वांगी पिकामध्ये पानं काढणे हे प्रामुख्याने शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. आणि व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आता दाखवतच आहे. हे बघा, पानं काढलेली झाडं आपण 15व्या दिवशी काढले होते, त्याचे पण छान रिझल्ट आले आणि आपण आता 30व्या दिवशी काढायला आहे. पानं काढल्यामुळे झाडाचे शूट वाढतात. शूट वाढले की झाडातला आपल्याला माला उत्पन्नात फरक पडतो. त्यामुळं पानं काढल्यानंतर झाड पूर्ण गोलाकार बनते. झाड एक शेवडी उंच जात नाही, पूर्ण गोलाकार झाड बनल्यामुळे आपल्याला उत्पन्नात बी छान फरक पडतो आणि झाडाची हाईट कमी वाढल्यामुळे आपल्याला त्याला काम करण्याला पण सोपे जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्याचा मी जे काम करायला याचा तुमच्या शेतीत वापर करा. पानं काढण्यामुळे आपल्या जे वांगी पिकात कमी उंचीचा प्लॉट होतो आपला आणि झाड गोलाकार बनते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतीमध्ये याचा वापर करा. आपण 3 टप्प्यामध्ये शेतकरी मित्रांनो याचं काम करतो. 15व्या दिवशी, 30व्या दिवशी आणि 45व्या दिवशी. आपल्याला तर 15व्या दिवसाचे रिझल्ट तुमच्या समोरच आहेत आणि 30व्या दिवशीचे रिझल्ट पण मी तुम्हाला पुढे एक 4 दिवसांनी व्हिडिओ करून त्याच्या माध्यमातून पण दाखवतो. जे आपण वांगी पिकामध्ये आतापर्यंत जे आपला अनुभव आहे 10 ते 15 वर्षाचा, तो तुम्हाला आपण यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आहे. ज्या शेतकऱ्यांना 2000 वांगी हंगाम 2024मध्ये वांगी लागण करणार आहेत त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. तुमचा नंबर कमेंट करून टाका, मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतो. लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या आणि तुमच्या वांगी पिकामध्ये आमूलाग्र बदल करून घ्या आणि कमीत कमी खर्चात कसं जास्त उत्पन्न काढता येईल हाच आपला यूट्यूबचा चॅनलचा उद्देश आहे. आणि आपल्याकडे जे सध्याला कन्सल्टिंगला प्लॉट आहेत ते छान एकदम सुंदर रिझल्ट आलेले आहेत शेतकऱ्यांनी. किडीबद्दल तर शेतकरी आपल्याकडे एकदम खुश आहेत आणि जे आपण शेड्यूल काढून देतो ते कमीत कमी खर्चात शेतकऱ्यांना कसं त्याचे रिझल्ट येतात आणि जे आमच्या शेतीत वापर करतो ते आपण तुम्हाला जे शेड्यूल काढून देतो त्याचे छान एकदम रिझल्ट आलेले आहेत. आपल्याकडे सध्याला जे प्लॉट आहे ते शेतकरी एकदम समाधानी आहेत आणि त्यांची पण मुलाखतीचा व्हिडिओ मी लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. बरेच आता बाहेरचे प्लॉट आहेत, ते आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना कन्सल्टिंग केलं होतं, ऑनलाईन कन्सल्टिंग केलं होतं, त्यांना पण एकदम छान रिझल्ट आहेत. स्क्रीनवर मी आता बुकिंगसाठी नंबर पण माझा टाकतो, त्यामुळे लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. बरेच बाहेरचे प्लॉट आहेत, बाहेरचे आपल्या जिल्ह्यातले प्लॉट आहेत, लांब आपल्या जवळचे पण प्लॉट आहेत. सर्व ऑनलाईन कन्सल्टिंग केली जाते. अल्पशा शुल्क घेतला जाईल इथून पुढं. त्यामुळे शेतकऱ्यांनी वांगी हंगामामध्ये लवकरात लवकर प्लॉट बुक करून सहकार्य करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.